कमी खाता तरी वजन वाढतं म्हणजे नक्कीच तुमचं मेटाबॉलिझम स्लो आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे चला फिट होऊ या. मेटाबॉलिझम म्हणजे नेमकं काय? मेटाबॉलिझम म्हणजे आपल्या शरीरामध्ये होणारी एक रासायनिक प्रक्रिया आहे. त्या प्रक्रियेमध्ये दोन गोष्टी येतात, एक येतं कॅटॅबॉलिझम आणि दुसरं येतं ॲनाबॉलिझम. कॅटॅबॉलिझम म्हणजे शरीर आपण जे जेवण करतो त्याचं ऊर्जेमध्ये रूपांतर करतं, ते झालं कॅटॅबॉलिझम. आणि ॲनाबॉलिझम म्हणजे आपल्या शरीरामध्ये जी ऊर्जा तयार झालेली आहे त्याचं शरीर विविध कामासाठी वापर करतं. आता हे थोडं ऐकायला विज्ञान आणि शाळेत गेल्यासारखं वाटत असेल, थोडं सोप्या भाषेत करून सांगतो. बघा, आपण जेवण करतो, जेवण केल्यानंतर आपलं शरीर त्याचं पचन करतं आणि त्यापासून एनर्जी, ऊर्जा तयार करतं आणि शरीर या ऊर्जेचा वापर विविध कामासाठी, चालण्यासाठी, पचनसाठी, स्नायूंच्या वाढ करण्यासाठी, या प्रत्येक कामासाठी शरीर त्याचा वापर करतं. आता या एकंदरीत प्रक्रियेलाच म्हणतात मेटाबॉलिझम. आता या मेटाबॉलिझममध्ये स्लो असणे आणि फास्ट असणे म्हणजे काय हो? स्लो मेटाबॉलिझम म्हणजे आपलं शरीर जी एनर्जी तयार केली आहे त्याचा विविध कामासाठी कमी वापर करतं. या उलट जर वापर जास्त करत असेल तर वापर जास्त करत असेल तर ते झालं फास्ट मेटाबॉलिझम. आता याचा वजनाशी काय संबंध? ज्यावेळेस शरीर स्लो मेटाबॉलिझम असतं त्यावेळेस एनर्जीचा कमी वापर करतं, जेणेकरून राहिलेली एनर्जी जी आहे, ऊर्जा आहे, याचा वापर फॅटमध्ये रूपांतर करण्यासाठी करतो आणि त्यामुळे वजन वाढतं. फास्ट मेटाबॉलिझम असेल तर शरीर जास्त ऊर्जा वापरतं, जेणेकरून कुठलाही फॅट होत नाही आणि वजन वाढत नाही, मेंटेन राहतं. आता आपण जाणून घेऊया असे तीन उपाय जे मेटाबॉलिझमला बूस्ट करतात, त्याला फास्ट करतात. तर पहिला आहे प्रोटीनयुक्त आहार. आपण जेवण करत असताना प्रोटीनकडे दुर्लक्ष करतो. आपल्या जेवणामध्ये, प्रत्येक जेवणामध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळ प्रोटीनचा जास्तीत जास्त वापर करायला हवा. आता प्रोटीनचा वापर करायचा म्हणजे काय? दूध, अंडे, मांस, मच्छी. जर नॉनव्हेज खात नसाल तर तुम्हाला डाळीचाही वापर करता येईल, चणा डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, असे एक ना असे खूप ऑप्शन आहेत आपल्याला प्रोटीनसाठी. दुसरा पर्याय काय मेटाबॉलिझमला बूस्ट करण्याचा? व्यायाम. बघा मित्रांनो, व्यायामाशिवाय पर्याय नाही, कारण जोपर्यंत तुम्ही शरीराला कुठलंही व्या हालचाल देणार नाही तोपर्यंत तुमचं वजन कमी होणार नाही. अशी कुठलीही मॅजिक ट्रिक नाही आहे जी तुमचं वजन कमी करू शकेल. तुम्हाला व्यायाम हा करावाच लागेल.
व्यायाम करायचा म्हणजे जिममध्येच जायचं असं नाही, तुम्ही घरामध्येही दहा मिनिटं अवघा छोट्याशा मुवमेंटच्या सहाय्याने व्यायाम करू शकता. तिसरं आहे झोप. मेटाबॉलिझमला बूस्ट करण्यामध्ये झोपेचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. झोप व्यवस्थित नाही झाली तर स्ट्रेस, ताण वाढतो. हे एकमेकावर डिपेंड असलेले घटक आहेत. म्हणूनच सात ते आठ तास अशी पुरेशी झोप घेणंही आवश्यक आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका. चला फिट होऊया, सोबत फिट होऊया.